स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, कश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
समर्थ स्कूलचा पर्यावरण संवर्धन करण्यासाठी स्कूलमध्ये वृक्षारोपण. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ इंग्लिश स्कूलमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरणाचा झालेला ऱ्हास लक्षात घेता वृक्ष लागवड काळाची गरज बनली आहे. याच प्रेरणेतून समर्थ स्कूलमधील विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त झाडे लावण्याचा संकल्प केला आहे. शाळेत झाडे लावून त्या झाडांचे संरक्षण व संवर्धन करण्याची शपथ विद्यार्थ्यांनी घेतली. तसेच घरी गेल्यावर विद्यार्थी प्रत्येकी पाच झाडे आपल्या घराजवळ किंवा शेतात लावणार आहेत. एकूण चार हजार पाचशे झाडे या उपक्रमांतर्गत लावली जाणार आहे. या वृक्षारोपण प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी बी डुबल यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.